राधानगरी धरणा चे स्वयंचलित दरवाजे बंद होत असताना एक अविस्मरणीय दृश्य. नमस्कार मित्रांनो, माझ्या Water Resources YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या यूट्यूब चॅनलवर प्रथम असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करा. हे आहे राज्यऋषी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेले राधानगरी धरण. हे धरण म्हणजे स्थापत्यकलेचे एक अद्भुत असं उदाहरण आहे, कारण या धरणाला 7 स्वयंचलित दरवाजे आहेत, ज्यांचा आकार 14.28 मीटर बाय 1.422 मीटर असा आहे. हे 7 स्वयंचलित दरवाजांचं डिझाईन म्हणजे संकल्पना भारतरत्न पंडित विश्वेश्वरय्या यांची आहे. ह्या दरवाजांचं वैशिष्ट्य असं आहे, जसं धरण 100% भरतो म्हणजे जसं धरणाची पाणी पातळी वाढते त्याप्रमाणे एक एक दरवाजा स्वयंचलित म्हणजे ॲटोमॅटिकली उघडतो. तसंच ज्यावेळेस धरणाची पाणी पातळी हळूहळू कमी होते त्याप्रमाणे स्वयंचलित द्वार म्हणजे ऑटोमॅटिक गेट एक एक करून बंद होतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपणास एक स्वयंचलित द्वार पाणी पातळी कमी झाल्यानंतर कसं बंद होतो ते पाहण्याचं अद्भुत नजारा, आकर्षक दृश्य.